राज्यातील आगामी निवडणुका महायुती एकत्र लढणार की स्वतंत्रपणे लढणार हा प्रश्न तिन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांना पडलाय. कारण विविध ठिकाणी तिन्ही पक्षांकडून स्वबळाचा नारा दिला जातोय. काही ठिकाणी महायुती एकत्रच निवडणुकांना सामोरं जाणार आहे असंही सांगितलं जात आहे. यात शिवसेना शिंदे गटाचे आमदार गुलाबराव पाटील यांनी पालिका निवडणुकांसंदर्भात एक मोठं विधान केलं. तर मुश्रीफांनीही जमेल तिथं महायुती आणि जमेल तिथं स्वबळावर लढू असं सांगत संभ्रम आणखी वाढवलाय.
ते भाजपवाल्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लग जे वारी करताय हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही. इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय स्वबळाची तयारी ठेवा, करा मग तुम्ही शंभर लढताना आम्ही पन्नास लढू आमच्या ताकदीनुसार, पण असं करू नका. खासदारकीत कार्यकर्ता लांब घालता, आमदारकीत घालता, मार्केट कमिटीत घालता, शेतकी संघात घालता, आणि इथेच काय बोंब पडते आपली, इथेच काय नाटक करता तुम्ही? दोन चार जागा इकडे तिकडे करा.
जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळे तिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचा ठरलेला आहे.